वाहतूक पोलिसांकडून विशेष मोहीम, वाहनचालकांनी हेल्मेट वापरणे गरजेचे. एपीआय नितीन कोयलवार. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील चालणारे वाहनधारक व चालकांनी नियमाचे पालन करावे, जेणेकरून नॅशनल हायवेवर प्रवास सुखाचा जाईल. हेल्मेट सक्ती लागू करूनही यवतमाळ जिल्ह्यामध्ये 366 मोटरसायकल चालकांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे वाहन चालकाचे हेल्मेट वापरणे आवश्यक असल्याचे मत एपीआय नितीन कोयलवार यांनी व्यक्त केली आहे. या विषयाची गंभीर दखल घेऊन हायवे पोलीस हेल्मेट वापरणाऱ्यावर विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. हायवे पोलिसांकडून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना हेल्मेट वापरणे गरजेचे आहे. सर्वांनी वाहतुकीचे नियमाचे पालन करावे, असे आवाहन एपीआय नितीन कोयलवार यांनी केले आहे. यावेळी महामार्गावर वाहन चालवताना स्वतःची काळजी घ्यावी, तसेच आपली वाहने वेगात चालवू नये. काही लोकांच्या चुकीमुळे निष्पाप लोकांचा बळी जात आहे. त्यामुळे हजारो लोकांचे परिवार उद्ध्वस्त होत आहे व नागरिकांनी वाहतुकीच्या नियमाचे तंतोतंत पालन करावे. महामार्गाला सर्वसाधारण रस्ता समजू नये. आपण जेव्हापर्यंत महामार्गाला आपला पाहण्याचा दृष्टिकोन बदलणार नाही, त्याला हे एक रिस्क झोन म्हणून पाहण्यात यावा. सर्व नागरिकांनी आपल्या पाहण्यात बदल आणला तरच आपण सर्व मिळून अपघातावर आळा घालू शकतो. वाहनधारक व वाहनचालकांनी वाहतुकीचे नियमांचे पालन केले पाहिजे, असे आवाहन एपीआय नितीन कोयलवार, महाराष्ट्र पोलीस केंद्र करंजी व पोलिसांतर्फे करण्यात आले आहे. रवी गुरनुले, तालुका प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
महामार्गावर जे नेहमी अपघात होतात, त्या अपघाताचे 2-3 कारण आहे फक्त आणि त्या कारणामुळे अपघात होते आणि जे मृत्यू आहे, तर जे लहान छोट्या गाडीवाले आहेत ते शक्यतो मरण पावतात. आणि त्याचं मुख्य एक कारण आहे, डोक्यात आपण हेल्मेट वापरत नाही. हेल्मेट नसल्यामुळे आपल्या डोक्याला मार लागतो, रक्तस्राव होऊन आपला मृत्यू होतो. हे जे कारण आहे. आणि दुसरं एक कारण आहे की बा वाहन चालक जो आहे तो दारू पिऊन राहतो. हे दुसरं कारण. दारू पिल्यामुळे कसं असतं, एखादं जर वाहन पुढून आलं तर आपल्याला ते सुचत नाही. सुचत नसल्यामुळे ब्रेक दाबायचं तर आपण ॲक्सिलेटर दाबतो, गाडी जोरात जाते, अपघात होतो. अपघात झाल्यामुळे आपण खाली पडतो, डोक्याला मार लागतो. हेल्मेट नसल्यामुळे डोक्याला मार लागतो, रक्तस्रावून आपला मृत्यू होतो. हे दोनच कारण आहे मोटरसायकलवाले. बाकी आता तुम्ही चालक आहे तर तुमचा जो लायसन हे कंपल्सरी पाहिजे. याच्यासाठी पाहिजे की जर तुमचा जर अपघात वगैरे काही झाला आणि समोरच्याला काही दुखापत झाली त्या अपघातामुळे, तर ते जो इन्शुरन्स असतो, इन्शुरन्स, तर ज्या चालकाजवळ लायसन आहे अशा चालकाचा इन्शुरन्स क्लेम पास होतो. आणि नसेल तर मग जे गाडीचा मालक आहे त्याला इन्शुरन्सचे पैसे द्यावे लागतात, लायसन नसेल तर.
आता तुम्ही एवढे जण थांबले, एकाच्याही डोक्यात हेल्मेट नाही.
हेल्मेट नाही, बरोबर आहे.
नाही आहे.
सत्य आहे.
बरं, हे हेल्मेट कोणासाठी आहे?
आपल्या जीवाचं.
आमच्यासाठी आहे का?
नाही.
आम्ही जर घातलं तर आमचा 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 फायदा होणार. आम्ही जर आमचा अपघात झाला तर आमचा जीव वाचेल आणि आम्ही तुम्हाला फाईन देतो विदाऊट हेल्मेटचा, तुम्हाला राग येतो, मग ते तुमच्यासाठी आहे, आमच्यासाठी नाही आहे. आपल्या महाराष्ट्रात तरी हेल्मेटचा फाईन खूप कमी आहे. तुम्ही अदर जिल्ह्या, अदर राज्यात जा, तिथं 10 रुपये. केरळला गेलो तुम्ही, तिथं 10,000 रुपये फाईन विदाऊट हेल्मेट.